नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर E P F rate, E P F खातेधारकांना होळीपूर्वी गुड न्यूज मिळणार, पी एफ रकमेवरील व्याजदरांबाबत मोठा निर्णय होणार, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता ई पी एफ ओ या ई पी एफ खातेधारकांना कोणती गुड न्यूज मिळणार आहे व पी एफ रकमेवरील व्याजदरांबाबत मोठा निर्णय कोणता होणार आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, E P F rate, E P F खातेधारकांना होळीपूर्वी गुड न्यूज मिळणार, पी एफ रकमेवरील व्याजदरांबाबत मोठा निर्णय होणार. बघा, E P F rate hike काय आहे. ई पी एफ ओकडून चालू आर्थिक वर्षात खातेधारकांना व्याज देण्यासंदर्भात मोठा निर्णय घेण्याची शक्यता आहे. देशात ई पी एफ ओचे कोटी खातेदार आहेत. होळीपूर्वी होळीपूर्वी सात कोटी ई पी एफ खाते खातेधारकांना एक मोठी भेट मिळण्याची शक्यता आहे. एम्प्लॉई प्रॉव्हिडंट फंड ऑर्गनायझेशनच्या या केंद्रीय ट्रस्टीजची बैठक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला होणार आहे. आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये ई पी एफवर आठ पॉईंट पंचवीस टक्के व्याज देण्यावर शिक्कामोर्तब या ठिकाणी केलं जाऊ शकतं. आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीसमध्ये देखील आठ पॉईंट पंचवीस टक्के व्याज या ठिकाणी दिलं होतं. बघा, एम्प्लॉई प्रॉव्हिडंट फंड ऑर्गनायझेशनच्या या गुंतवणूक वित्तीय आणि लेखापरीक्षण समितीची बैठक ही पुढील आठवड्यात होणार आहे. त्यामध्ये ई पी एफ ओचं उत्पन्न आणि खर्च यावर या ठिकाणी चर्चा करेल. ई पी एफवर किती व्याज दिलं जाणार याबाबत केंद्रीय श्रममंत्री मनसुख मांडविया यांच्या अध्यक्षतेखालील सेंट्रल बोर्ड ऑफ ट्रस्टीजच्या बैठकीत या ठिकाणी निर्णय होईल. यानंतर व्याजदराचा प्रस्ताव हे जे आहे तो प्रस्ताव व्याजदराचा प्रस्ताव वित्त मंत्रालयाकडे या ठिकाणी पाठवला जाईल. बघा, गेल्या वर्षी ई पी एफ खातेधारकांना दोन हजार तेवीस चोवीससाठी आठ पॉईंट पंचवीस टक्के, दोन हजार बावीस तेवीसमध्ये आठ पॉईंट पंधरा टक्के आणि दोन हजार एकवीस बावीसमध्ये आठ पॉईंट दहा टक्के व्याज या ठिकाणी मिळालं होतं. या चालू आर्थिक वर्षात ई पी एफ ओला त्याच्या गुंतवणुकीवर चांगला परतावा या ठिकाणी मिळाला आहे. बघा, ई पी एफ ओनं क्लेम सेटलमेंटमध्ये हा देखील इतिहास या ठिकाणी केला आहे. चालू आर्थिक वर्षात पाच कोटी क्लेम सेटल केले आहेत. सध्या ई पी एफ ओचे सात कोटी सबस्क्रायबर्स आहेत आणि संघटित क्षेत्र हे विशेषतः खाजगी क्षेत्रात नोकरी करणाऱ्यांकडून ई पी एफ ओमध्ये रक्कम जमा केली जाते.
पी एफमधील रक्कम नोकरी सुटणे, घर बांधणे, लग्न, मुलांचं शिक्षण या कारणासाठी या ठिकाणी काढता येते. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे E P F rate E P F खातेधारकांना होळीपूर्वी ही गुड न्यूज मिळणार. पी एफ रकमेवरील व्याजदराबाबत हा जो मोठा निर्णय आहे तो या ठिकाणी होणार आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.